बाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार.
हो हो.
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
हो.
हो.
दागदागिने
दागिने आहेत बरं का, दागदागिने आहेत बरं का,
पण माझ्या सुनबाईकडून फरक मिळण्याचा नाही भरोसा.
बाईकडून घेण्याचा नाही भरोसा. हे बघ, आता दसऱ्याला हे बघ, हे केलं, बाटल्या केल्या. आता छान ठेवायचं घरामध्ये जपून, लक्ष ठेवायचं, कोणाला द्यायचं नाही बरं का. एखादी कोणी मैत्रीण आली, कोणी आलं तरी अर्चना आली तरी द्यायचं नाही.
एवढं महाग झालं.
हा.
ए, बोलू नका.
तू बोल थोडं.
अहो सासूबाई, तुमच्या आता लक्षात राहीना काही नाही, माझ्याजवळ द्या ठेवायला.
नाही ग बाई, उगा पांढऱ्याचे काय केळाचे पांढरे केस झाले नाही माझे.
अहो पण तुम्ही आता पंढरपूरला जाणार आहेत की नाही?
उगा सुई सुई करून मी जमवला बाई संसार एवढा मोठा.
डाळ लावला असेल.
हा.
पंढरीला
जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार.
आई.
बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
जरीच्या माझ्या
माझ्या 100 साड्या, जरीच्या माझ्या 100 साड्या, भांड्या कुंड्यानं भरल्या माड्या, भांड्या कुंड्यानं भरल्या माड्या.
हो.
हे बघ, आता सिंथेटिक पासून पैठणी पर्यंत साड्या आहेत लग्नाच्या. तुझ्या माझ्या पप्पूच्या लग्नामध्ये आलेल्या, माझे बंटी, तुझा तोंड बंटी, या सगळ्यांच्या लग्नात आलेल्या आहे.
बर.
आणि भांड्याला तर काहीच कमी नाही.
बर.
तरी आपल्या वाट्या हिच्या अर्चनाकडे 4-5 पडल्या बरं.
<laughs>
सगळे लोणचे घालून तिला दिलेलं आहे. हा, अर्चनाकडे.
मी काय म्हणाले, तुम्ही पंढरपूरला चाललात की नाही, मग एवढं लक्ष कशाला द्यायला, मी आहे की इथं.
हा. हो. नाही ग बाई, तसं कसं ग बाई, असं केल्यानं कसं होईल बाई?
काडी काडी संसार जमवला.
काळी काळीचा संसार केलेला आहे तसं आयत्या
तुम्ही फक्त साध्या साध्या सिंथेटिक दोन साड्या घेऊन जा, बाकीचं मी पाहते सगळं.
नाही ग बाई, नाही नाही, तसं नाही जमणार. मला रोज साडी एक लागते, एक रोज साडी लागते मला.
ओझं कुठं नेता तुम्ही पंढरपूरला? ओझं कुठं नेता एवढं?
पंढरीला जाते
सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
फकीर गोसावी येईल दारा, फकीर गोसावी
येईल बरं का, येईल बरं का, नको थारा, त्यांना देऊ नको.
त्यांना तू देऊ त्यांना तू देऊ नको थारा.
हे बघ बेटा, थोडं थोडं स्वयंपाक करायचा, जास्त करायचं नाही. आपलं पिशवीतलं अन्न आहे, आपल्याला काही शेतीचं वगैरे काही नाही बरं का. नाही ये आई आहे, बहीण आहे, तुम्ही सगळ्या मैत्रिणी सगळ्या. खूप करायचं नाही, थोडं थोडं करायचं, जास्त नाही करायचं.
हे बघा, तुम्ही काही चिंता करू नका, आमचं तुमच्या पप्पूचं आणि माझं आधीच ठरलंय.
हा हा. पप्पूला माझं लक्ष ठेव, माझ्या सासरा हा, पप्पूला मात्र गरम गरम पोळी लागते बरं त्याला रोजची.
हॉटेलमध्ये जाणार आहे, हॉटेलमध्ये. हो, मला माहिती आहे तुमच्या पप्पूला काय काय लागतं ते.
हा. हा.
पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार.
पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार.
तुका म्हणे ऐशा बाया, तुका म्हणे ऐशा बाया,
जन्मा येऊन गेल्या.
गेल्या वाया,
ए, कोणाला म्हणते जन्माला येऊन?
तुम्हाला नाही हो.
गेल्या वाया.
म्हणा तुम्ही म्हणा.
मोक्षाची शिडी कधी चढणार?
कोणाला म्हणतेस ग बाई? अगं बाई, असं म्हणल्या ना कसं होईल ग बाळा? तू एकटीच मला लाडकी सून आहे माझी एकटी.
तसं नाही हो सासूबाई, तुम्ही आता नामस्मरण करा म्हणायले मी.
तसं अगं नामस्मरण करता करता बाबा पूर्ण माझं आयुष्य गेलं ग बाळा.
मी सगळं सांभाळते म्हणा.
बाकीचं मी सांभाळते, तुम्ही फक्त आता विठ्ठल विठ्ठल म्हणा.
हो ग बाई, आता तुझी साथ असल्यावर मी धन्य झाले.
हो.
हा.
कधी चढणार,
मोक्षाची शिडी कधी चढणार? बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. माझी सून छान आहे बरं का काकू, एकदम लाडकी, व्यवस्थित छान संसार करते बरं. तुम्हाला काही पाहायचं काम नाही तिच्याकडे. हा.
झाली आता निवांत जाते म्हणा मी.
मोहन थोडा ना थोडा.
हा?